एका घनदाट जंगलात एक हत्ती राहत होता. त्याचं नाव गजराज होतं आणि त्याचं जीवन खूप शांत आणि आनंदी होतं. तो जंगलातील सर्व प्राण्यांचा मित्र होता आणि त्याने कधीच कोणाला त्रास दिला नव्हता. तो अत्यंत विशालकाय आणि बलाढ्य होता, परंतु त्याच्या हृदयात करुणा आणि दयाळूपणाचं निवास होतं. एकदा जंगलात एक भीषण दुष्काळ पडला. नदी आटून गेली, झाडं कोमेजली आणि प्राणी तृषार्त झाले. सगळे प्राणी आपला जीव वाचवण्यासाठी पाण्याच्या शोधात होते, पण काहीच फायदा होत नव्हता. जंगलातील अनेक छोटे प्राणी या दुष्काळात मरायला लागले आणि मोठे प्राणीही हताश होऊ लागले. गजराजने हे सगळं पाहिलं आणि त्याला खूप दुःख झालं. त्याला वाटलं की काहीतरी करावं, पण तो काय करू शकतो हे त्याला कळत नव्हतं. तो ताकदवान होता, पण त्याच्या विशालतेचा या परिस्थितीत काहीच उपयोग नव्हता असं त्याला वाटत होतं. तरीसुद्धा त्याने ठरवलं की तो प्रयत्न करेल. गजराजने जंगलातल्या प्राण्यांना एकत्र केलं आणि त्यांना म्हणाला, आपल्याला या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी एकत्र काम करावं लागेल. पाणी मिळवण्याचा एक मार्ग आहे, पण त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल. सर्व प्राणी उत्सुकतेने त्याच्याकडे पाहत होते, कारण त्यांना कोणत्याही मार्गाची गरज होती. गजराजने ठरवलं की ते सर्व मिळून जंगलाच्या एका भागात जमिनीखाली पाणी शोधतील, जिथे त्याला पाण्याचा स्रोत असल्याची शंका होती. त्याच्या सोंडेने आणि पायांनी तो तिथे खणायला लागला. इतर प्राण्यांनीही आपल्या सामर्थ्यानुसार त्याला मदत केली. छोट्या प्राण्यांनी माती बाजूला केली, तर मोठ्या प्राण्यांनी खोल खड्डा खणायला मदत केली. खूप दिवस मेहनत केल्यानंतर एक दिवस अचानक जमिनीखालील पाण्याचा स्रोत सापडला. गजराजने खणलेला खड्डा आता एक मोठं तळ झालं, ज्यामध्ये स्वच्छ पाणी होतं. सगळे प्राणी आनंदित झाले. त्यांनी पाणी पिलं आणि आपली तहान भागवली. गजराजने आपली बुद्धी आणि परिश्रमाच्या जोरावर एक चमत्कार घडवला होता. या घटनेमुळे गजराजचा आदर आणखीन वाढला. सगळे प्राणी त्याला जंगलाचा खरा राजा मानू लागले, कारण त्याने संकटाच्या वेळी केवळ आपल्या शक्तीवरच नाही, तर आपल्या मनाच्या स्थिरतेवर आणि चिकाटीवर विश्वास ठेवला. गजराजने सगळ्यांना शिकवलं की कोणत्याही कठीण परिस्थितीत जर तुम्ही हार मानली नाही आणि प्रामाणिकपणे प्रयत्न केले, तर चमत्कार घडवणं शक्य आहे. कथेचा संदेश असा आहे की आपल्याकडे असलेल्या सामर्थ्याचा आणि संसाधनांचा योग्य वापर केला तर मोठ्या संकटांवर मात करता येते. तसेच जिद्द, धैर्य आणि एकत्रित प्रयत्नांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही साध्य होऊ शकतात.